नमस्कार मैत्रिणींनो, Marathi Recipe'sच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांत निमित्त तिळगुळाचे लाडू. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता लाडू मऊ व नरम लुसलुशीत झाले आहेत. चला तर मग तुम्ही तयार आहात का एकदम खास आणि गोड रेसिपी शिकायला? चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तिळगुळाच्या लाडूसाठी आपण घेतला आहे एक गूळ, एक वाटी शेंगदाणे, एक मोठे टोपलं तीळ. तीळ स्वच्छ धुवून आणि वाळवून घेतले आहेत. सर्वप्रथम आपण गूळ बारीक करून घेऊया चाकूच्या मदतीने किंवा मग खिसूनही घेऊ शकता. येथे एक मोठी वाटी मी गूळ बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला जेवढे लाडू बनवायचे आहेत त्या प्रमाणात तुम्ही गूळ बारीक करून घ्या. आता आपण तीळ भाजून घेऊया. गॅसचा फ्लेम आपण मीडियम ह्याच्यावर ठेवणार आहोत, त्यामुळे आपले तीळ करपणार नाहीत. आता तीळ पूर्णपणे भाजले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपण पाहू शकता तीळ कडक भाजलेले आहेत. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. एकसारखे चमच्याने हलवत राहूया, त्यामुळे शेंगदाणे एक साईडने करपणार नाहीत. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. आपल्याला शेंगदाणे कडक भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे त्याचे साल पटकन निघते. आता शेंगदाणे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हाताने चोळून त्याचे साल काढूया.
आता सर्व शेंगदाण्याचे साल आपण काढून घेतले आहेत. तीळ आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तीळ जर सबंध टाकले तर दातामध्ये अडकतात आणि कचकच लागतात, त्यामुळे तीळ आपण बारीक करून घेऊ. तीळ आपण मिक्सरमधून बारीक करून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये तीळ किती छान बारीक झाले आहेत ते. आता आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया. जास्त कुट्टा न करता ठोकरच काढून घेऊया. आपण पाहू शकता शेंगदाणे जाडसरच काढून घेतले आहेत, जास्त बारीक केलेले नाहीत. आता आपण इथे एक मोठी वाटी गूळ घेतलेला आहे बारीक करून. आता आपण बारीक केलेला गूळ कढईमध्ये गरम करून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता कढईमध्ये गूळ घातलेला आहे. आता तो चमच्याने एकसारखा हलवत राहायचा आहे, जेणेकरून तो कढईला लागणार नाही. गॅसचा फ्लेम मिडियमच ठेवायचा आहे, जेणेकरून चाचणी जास्त कडक होणार नाही. आपली चाचणी तयार आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. चला तर मग लाडू बांधायला सुरुवात करूया. आता मिक्सरमधून काढलेलं सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. आता गुळाची चाचणी आपण मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊ आणि लाडू वळायला घेऊ. आता आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता हाताला चटके न बसता लाडू बांधता येऊ लागले आहेत. चला तर मग आपण पटपट लाडू बांधून घेऊ.
आता आपण पाहू शकता लाडू छानपैकी बांधले जात आहेत. चला तर मग मी पटपट लाडू बांधून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि हा मराठी रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथे नवनवीन रेसिपी येत राहतात. आपले मकर संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू तयार आहेत. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता तिळाचे लाडू किती छान झाले आहेत. आपले लाडू मऊ आणि लुसलुशीत झाले आहेत. आपण हाताने तोडूनही पाहू शकता. एक.